कांद्याच्या दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी कांद्याचं संतुलित पोषण व्यवस्थापनाबरोबरच सुधारित लागवड तंत्राचा वापर महत्त्वाचा आहे. योग्य वेळी शिफारशीत जातींची योग्य अंतरावर लागवड, योग्य वेळी तण व्यवस्थापन, पीक वाढीच्या महत्त्वाच्या काळात पाण्याचा योग्य वापर आणि वेळेवर कीड रोग व्यवस्थापन केल्यास कांद्याचं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन घेता येतं. सुधारित जाती आणि संतुलित खत व्यवस्थापनाचा अभाव, पीक वाढीच्या महत्त्वाच्या काळात पाण्याचा तुटवडा, कीड रोगामुळे होणारं नुकसान आणि सुधारित लागवड तंत्राचा कमी वापर या कारणांमुळे कांद्याच्या उत्पादनात घट होत आहे. एक समान आकाराचे कांदे कमी तर चिंगळी कांद्याचं प्रमाण जास्त, यामुळे कांद्याला चांगला बाजारभाव मिळत नाही. जोड कांदा, डेंगळा कांद्याचं प्रमाण जास्त आणि साठवणुकीत बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव यामुळे कांदा साठवणुकीत सुद्धा कमी काळ टिकतो. साठवणुकीत वीस ते चाळीस टक्के कांद्याचं नुकसान होतं. या सर्व कांदा उत्पादनातील प्रमुख समस्या आहेत. कांदा पिकाला खते देताना शिफारशीत अन्नद्रव्याची मात्रा माहीत नसल्यामुळे योग्य प्रमाणात खते दिली जात नाहीत. याशिवाय विविध अन्नद्रव्यांचा वापर माती परीक्षणाच्या शिफारशीनुसार होत नाही, त्यामुळे अन्नद्रव्यांचं एकसारखं मिश्रण होत नाही आणि हेच मिश्रण पिकाला दिल्यानंतर ते पिकाच्या मुळाजवळ एकसारखं पडत नाही. अशा पोषण तत्वांच्या असमान वाटपामुळे पिकाचं संतुलित आणि संपूर्ण पोषण व्यवस्थापन होत नाही, त्यामुळे कांद्याच्या उत्पादनात घट येते आणि साठवणुकीतही कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हे टाळण्यासाठी अन्नद्रव्याचं योग्य वापर होणं गरजेचं आहे. जमिनीत जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर कमी असेल तर जमिनीतील सूक्ष्म जीवाणूंची प्रक्रिया मंदावते. जमिनीतील अन्नघटकांची उपलब्धता आणि पोषणही कमी होतं. असंतुलित अन्नद्रव्याच्या पोषणामुळे पिकाच्या उत्पादनात घट येते आणि गुणवत्ताही खालावते. लागवड करताना खताचा बेसल डोस देण्यासाठी लागणारी खते योग्य वेळेवर आणि योग्य मात्रेत उपलब्ध करणं गरजेचं आहे. पिकाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये पिकाला चांगली मुळी फुटणं फार महत्त्वाचं असतं, त्यामुळे पिकाचा जमिनीच्या वरील भागाचा विकास चांगला होतो. बेसल डोसमध्ये प्रामुख्यानं पिकाच्या मुळासाठी आवश्यक स्फुरद, नत्र, सूक्ष्म अन्नघटकांचा समावेश असतो. त्यामुळे पिकाची मुळे चांगली फुटतात. त्यामुळे अन्नघटकांचं पोषण चांगल्या प्रकारे होतं. पिकाच्या जोमदार वाढीसाठी चांगली चालना मिळते. त्याचा चांगला परिणाम पिकाच्या पुढील वाढीच्या टप्प्यामध्ये होतो. पिकाची मुळे चांगली वाढलेली असतील तर रोपांची जोमदार वाढ होऊन कांद्याची चांगली वाढ होते. याशिवाय दिलेला बेसल डोस मातीत चांगला मिसळला पाहिजे. बेसल डोस हा लागवडीच्या वेळेस किंवा लागवड झाल्यानंतर जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसांनी दिला पाहिजे. त्यामुळे पिकाची जोमदार वाढ होऊन त्याचा चांगला परिणाम एकूण एकसमान आकाराचे कांदे मिळतात.
अशा प्रकारे कांद्यामध्ये योग्य खत व्यवस्थापनाचं नियोजन केलं तर कांद्याचं भरघोस उत्पादन मिळतं.